भिवंडी तालुक्यातील भोईरगाव येथे तुकाराम बीज सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ व जय महाराष्ट्र मित्र मंडळ भोईरगाव यांच्या वतीने तुकाराम बीज सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तुकाराम बीज सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. त्यामध्ये पालखी सोहळा, सामुदायिक हरिपाठ, भजन, कीर्तन, काल्याचे कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आयोजित करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थ, त्यासोबतच पंचक्रोशीतील वारकरी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोठ्या गुणागोविंदाने भोईरगावच्या सर्व ग्रामस्थांनी, भोईरपाडा येथील सर्व ग्रामस्थांनी तुकाराम बीज सोहळा मोठ्या आनंदाने, जल्लोषाने साजरा केला. यावेळी तुकाराम बीज सोहळ्यानिमित्त काही उपस्थित मान्यवरांनी या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली आहे.
सर्व आमच्या ग्रामस्थांच्या तुम्हाला सर्वांना जय हरी. आमचा हा या तुकाराम महाराज श्री संत तुकोबाराय यांचा बीज सोहळा सालाबादप्रमाणे होत असतो आणि जवळजवळ बेचाळीस वर्षापासून हा चालू आहे. आमच्या वारवडिलांपासून हा आम्ही लहानपणापासून आमच्या जन्माच्या अगोदरपासून हा सोहळा चालू आहे आणि तिथून हा कुठलाही खंड न पडता हा सालाबादप्रमाणे हा चालू पहिले पहिल्यांदा एक दिवसाचा व्हायचा, नंतर आम्ही त्रितपपूर्ती सोहळा केला, तिथून आम्ही अडीच दिवसाचा सोहळा चालू केला आणि तो अडीच दिवसाचा सोहळा आता प्रत्येक वर्षी आमच्या ग्रामस्थाच्या सहकार्याने आणि ग्रामस्थ तर ग्रामस्थाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानेच होतोय. आणि भरपूर आमच्या दाते या गावामध्ये आहेत, प्रत्येकाचं सौजन्य, कोणी कीर्तन, कोणी भजन, कोणी पंगत देतो, कोणी भजनाचे सौजन्य करतात, हे सर्व प्रत्येकाच्या सहकार्याने आणि या गावाचा फार मोठा वाटा आहे सहकार्याने. आणि सर्व गाव आम्ही एकत्र येऊन अडीच दिवस आमच्या घरात चूलबंद आमंत्रण, कोणाच्या घरात चूल पेटत नाही. अडीच दिवस सर्वत्र आम्ही एका मंदिरामध्ये एकत्र येऊन आम्ही हा सप्ताह साजरा करतोय आणि मोठ्या आनंदाने हे बेचाळीस वर्ष आम्ही साजरं केलेलं आहे. आणि आमचे असणारे या सप्त्याचे मार्गदर्शक आशीर्वाद असणारे आमचे खाशाबा महाराज कदम सावाद आणि गुरुवर्य स्वानंद सुखनिवासी आमचे असणारे गुरु रामदास बाबा वाशेरे यांच्या कृपा आशीर्वादाने हा सप्ताह आम्ही सुरू केलेला आहे. तर सर्वात मोठा वाटा तर ग्रामस्थांचाच आहे आणि त्यातल्या तरुण वर्गाचा जास्तीत जास्त वाटा आहे आणि जास्तीत जास्त या सप्ताहाची धुरा तरुण मंडळी सांभाळत असते. आणि आम्ही जो जो शब्द आमच्या ग्रामस्थांकडे टाकला आहे तो तो शब्द त्यांनी पूर्ण केलेला आहे. आमचे असणारे सर्व हे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि यांच्यापासून आम्ही परमार्थ शिकलो आहे आणि आम्हाला त्यांनी मुलांना पुढं केलं आहे आणि भरपूर मोठा मुलाचा आशीर्वाद या सर्व मोठ्या मंडळीचा आम्हाला प्राप्त होतो आणि त्यांच्या ज्या कृपा आशीर्वादाने ही तरुण मंडळी हा सप्ताह सांभाळतात आणि आतापर्यंत तरुण मंडळी सांभाळतात आणि पुढेही सांभाळतील असे आम्ही आमच्या पांडुरंगाला विनंती करतोय.
महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे जसं शून्यातून विश्व निर्माण करतात तसा हा सप्ताह एक रुपयापासून चालू केलेला आहे. मासिक वर्गणी एक रुपयाही घेतली जायची पूर्वी, म्हणजे किती वर्षाच्या काळापूर्वी, बेचाळीस वर्षाच्या काळापूर्वी. आणि तो सोहळा आज मला तर असं वाटतं आम्ही न पाहता हा तरुण वर्गच पाहतो. मग याला जास्त श्रेय म्हणायला लागतील तर या तरुणांचंच आहे. कारण ज्या ज्यावेळी आम मला एक आठवते, माझ्या वयाच्या हिशोबी मी एवढं सांगू इच्छितो का या गावामध्ये साधे कीर्तनकाराच्या मागे उभं राहण्याकरता गायनाचार्य नव्हते.
समुदाय जो हवा असतो कीर्तनकाराच्या मागे तो नव्हता, परंतु आज एक क्षुल्लक गोष्ट सुद्धा या गावामध्ये अडत नाही. का तर ही तरुण मुलगे हा आमचा माधव महाराज, हे संदीप महाराज, हे भगीरथ महाराज, हे वसंत महाराज आणि हे विष्णू महाराज, तसे बाळाराम महाराज आणि गोपाळ महाराज यांचे सहकार्य अजून आमच्या गावात बरेचसे महाराज आहेत आणि सगळे इतके एकोप्याने काम करतात का मला असं वाटतं की त्यांचा दुसऱ्याला हेवा वाटावा. आणि आमच्या गावात हेवा सुद्धा करतात लोक. आणि त्याच्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे कुठल्याही गावामध्ये आम्ही पावती घेऊन जात नाही, अजिबात पावती घेतली जात नाही. आणि कोणी दिले काही खुशीने तर त्याचा प्रसाद म्हणून आम्ही तो स्वीकार करतो, नाहीतर कोणाकडं कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो. त्याला कारण एकच का आम्ही हा कार्यक्रम ज्यावेळी सुरू केला त्यावेळी मासिक एक रुपया काढत होतो, म्हणजे वर्षाला बारा रुपये होते, पण आज या रुपयाची किंमत शंभर पटीने वाढलेली आहे. त्याचं आम्हाला काहीच वाटत नाही. आता तर मला असं वाटतं की आनंदी आनंद तर चाललेलंच आहे, परंतु हा सोहळा मला तर वाटतं आता माझ्या काळात तर बंद पडणारच नाही, परंतु ह्यो तरुण वर्ग त्यांच्या काळात पण बंद पडणार नाही. ज्यांच्या घरामध्ये ऐंशी नव्वद वर्षाचे म्हातारे होते त्यांनी सुद्धा आज व्यसनापासून अलिप्तता घेतली आणि या कार्यात त्यांनी सहभाग करून घेतला. बस याच्यात या तरुणांचं जे सहभाग्य आहे, या थोरांचं आहे, त्याच्याबद्दल जितकं बोलावं तेवढं कमीच आहे. आणि हा आमचा गाव असाच आनंदी राहो हीच परमेश्वराकडे इच्छा बाळगून माझे दोन शब्द संपले.